आज सोन्याच्या बाजारात जे काही घडत आहे ते केवळ रोजच्या दरवाढ, दरघसरणीपुरते मर्यादित नसून पुढील काही महिन्यांत देशातील आणि जागतिक पातळीवरील आर्थिक प्रवाह कोणत्या दिशेने जाणार आहेत याचा स्पष्ट इशारा देणारी ही मोठी घडामोड मानली जात आहे. गेल्या काही आठवड्यांपासून सोन्याच्या किमतींमध्ये प्रचंड अस्थिरता पाहायला मिळत असून कधी अचानक उसळी तर कधी अनपेक्षित घसरण अशा स्थितीत बाजार सापडलेला आहे. अशाच पार्श्वभूमीवर आता सोन्याबाबत एक महत्त्वाची आणि परिणामकारक बातमी समोर आली आहे, ज्यामुळे गुंतवणूकदार, व्यापारी, सराफा बाजार आणि सामान्य ग्राहक सगळ्यांचंच लक्ष एका मुद्द्यावर केंद्रित झालं आहे. सोनं हे पारंपरिकदृष्ट्या सुरक्षित गुंतवणूक म्हणून ओळखलं जातं. आर्थिक अनिश्चितता, युद्धजन्य परिस्थिती, महागाई किंवा शेअर बाजारातील घसरण अशा प्रत्येक टप्प्यावर लोक सोन्याकडे सुरक्षित पर्याय म्हणून पाहतात. मात्र सध्याची परिस्थिती पाहता आत्ता सोनं घ्यायचं की थांबायचं हा प्रश्न अक्षरशः प्रत्येकाच्या मनात घर करून बसलेला आहे. कारण आजचा सोन्याचा बाजार हा फक्त मागणी पुरवठ्यावर अवलंबून नसून जागतिक राजकारण, चलन धोरण, आंतरराष्ट्रीय तणाव आणि आर्थिक धोरणांच्या निर्णयांशी थेट जोडलेला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडींचा विचार केला तर डॉलरच्या हालचाली सोन्याच्या किमतींवर थेट परिणाम करताना दिसतात. डॉलर मजबूत झाला की सोन्यावर दबाव येतो आणि दर घसरतात, तर डॉलर कमजोर झाला की सोनं महाग होतं. सध्या अमेरिकेच्या धोरणांमुळे डॉलरमध्ये चढउतार दिसून येत असून त्याचा परिणाम थेट सोन्याच्या आंतरराष्ट्रीय किमतींवर होत आहे. याशिवाय मध्य पूर्वेतील तणाव, युक्रेन युरोपमधील अनिश्चितता आणि जागतिक पातळीवरील भूराजकीय संघर्ष हे सगळे घटक सोन्याला कधी आधार देतात तर कधी गुंतवणूकदारांना बाहेर पडायला भाग पाडतात. काही दिवसांपूर्वी सोनं उच्चांकावर पोहोचलेलं दिसत होतं. अनेकांना वाटत होतं की सोन्याचे दर आणखी वाढतील, पण आता चित्र हळूहळू बदलताना दिसत आहे. दरांवर दबाव जाणवू लागला असून काही आर्थिक विश्लेषक पुढील काळात सोन्याच्या किमतींमध्ये मोठी घसरण होण्याची शक्यता व्यक्त करत आहेत. यामागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्यावरील गुंतवणूक हळूहळू कमी होत चाललेली आहे. मोठ्या गुंतवणूक संस्था आणि फंड्स सोन्यातून पैसे काढून इतर पर्यायांकडे वळताना दिसत आहेत. भारतीय बाजाराचा विचार केला तर इथे सोन्याला नेहमीच वेगळं स्थान राहिलेलं आहे. लग्नसराई, सण उत्सव, धार्मिक परंपरा आणि ग्रामीण भागातील मागणी यामुळे सोन्याला कायमच आधार मिळत असतो. मात्र सध्या परिस्थिती काहीशी वेगळी आहे. महागाई वाढलेली आहे, व्याजदर उच्च पातळीवर आहेत आणि लोकांसमोर गुंतवणुकीचे अनेक पर्याय उपलब्ध झाले आहेत. बँकांच्या मुदत ठेवींवरील आकर्षक व्याजदर, शेअर बाजारातील संधी आणि रिअल एस्टेटमधील हालचाली यामुळे सोनं आता एकमेव पर्याय राहिलेलं नाही हे स्पष्टपणे जाणवत आहे. सरकार आणि रिझर्व्ह बँकेकडून येणाऱ्या संकेतांकडेही सध्या बाजाराचं बारकाईनं लक्ष आहे. सोन्याच्या आयात धोरणात बदल, कररचनेतील सुधारणा किंवा आर्थिक निर्णयांमुळे सोन्याच्या किमतींमध्ये मोठी उलथापालथ होऊ शकते.
काही अहवालांनुसार सरकार सोन्याच्या आयातीबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. जर आयात सुलभ झाली किंवा करांमध्ये बदल झाले तर त्याचा थेट परिणाम बाजारावर होणार आहे. सराफा बाजारात आतून काय हालचाली सुरू आहेत हे पाहिलं तर व्यापारी सध्या अत्यंत सावध पवित्रा घेताना दिसत आहेत. दर रोज बदलत असल्यामुळे आज घेतलेला साठा उद्या स्वस्त होईल की महाग याबाबत अनिश्चितता आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी मागणी असूनही पुरवठा मर्यादित ठेवला जात आहे. ग्राहकांच्या मानसिकतेतही मोठा बदल दिसून येतो आहे. पूर्वी कोणताही फारसा विचार न करता सोनं खरेदी केलं जायचं, पण आता ग्राहक दर तपासतो, ट्रेंड पाहतो, सोशल मीडियावरील बातम्या वाचतो आणि मगच निर्णय घेतो. डिजिटल गुंतवणुकीचा प्रभावही दिवसेंदिवस वाढतो आहे. Digital gold, gold E T F आणि सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड्स यांसारख्या पर्यायांमुळे प्रत्यक्ष दागिन्यांची मागणी काही प्रमाणात कमी झालेली आहे. विशेषतः तरुण पिढीला दागिन्यांपेक्षा आकड्यांमधील गुंतवणूक अधिक सोयीची वाटत आहे. यामुळे पारंपरिक सराफा बाजारासमोरही नवी आव्हानं उभी राहिली आहेत. रुपयाची स्थिती हा आणखी एक महत्त्वाचा घटक आहे. रुपया कमजोर झाला की सोन्याची आयात महाग होते आणि त्याचा परिणाम थेट किमतींवर होतो. सध्या रुपयावरही दबाव असल्यामुळे सोन्याचे दर स्थिर राहणं अवघड बनत चाललं आहे. या सगळ्या घटकांमुळे पुढील काळात सोन्याच्या दरांमध्ये अचानक झटके बसण्याची शक्यता तज्ज्ञ नाकारत नाहीत. अशा परिस्थितीत सामान्य माणसाने काय करावं हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. लग्नासाठी सोनं घ्यायचं असेल, दीर्घकालीन गुंतवणूक करायची असेल किंवा परंपरेनुसार खरेदी करायची असेल तर प्रत्येकासाठी निर्णय वेगळा असू शकतो. मात्र घाईघाईने घेतलेला निर्णय सध्या धोकादायक ठरू शकतो हे नक्की. बाजार समजून घेऊन, योग्य माहिती तपासून आणि तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच पुढचं पाऊल उचलणं जास्त सुरक्षित ठरेल. एकूणच पाहिलं तर सोन्याच्या बाजारात सध्या एक विचित्र शांतता आहे, जिच्या मागे मोठी उलथापालथ दडलेली आहे. आज दिसणारे दर हे अंतिम नसून येणाऱ्या बदलांची केवळ चाहूल आहेत. पुढचे काही दिवस आणि आठवडे सोन्यासाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहेत. आज घेतलेला निर्णय उद्या फायद्याचा ठरेल की तोट्याचा हे सांगणं कठीण असलं तरी एक गोष्ट निश्चित आहे. सोन्याचा खेळ अजून संपलेला नाही, उलट तो आता खऱ्या अर्थाने रंगात आला आहे. सोन्याच्या बाजारात सध्या जी स्थिती आहे ती पाहता तज्ज्ञ एक गोष्ट ठामपणे सांगत आहेत की हा काळ थांबून पहा असा आहे. कारण बाजारात सध्या भावना आणि आकड्यांमध्ये मोठा संघर्ष सुरू आहे. एका बाजूला सोन्याबद्दलची पारंपरिक सुरक्षिततेची भावना आहे, तर दुसऱ्या बाजूला आकडेवारी आणि आंतरराष्ट्रीय संकेत हे दरांवर दबाव दाखवत आहेत. याच संघर्षामुळे सोन्याचा ट्रेंड सतत बदलताना दिसत आहे. मोठ्या गुंतवणूकदारांचा विचार केला तर त्यांची भूमिका सध्या पूर्णपणे बदललेली दिसते. पूर्वी कोणताही धोका दिसला की ते मोठ्या प्रमाणात सोन्याकडे वळायचे. मात्र आता व्याजदर जास्त असल्यामुळे अनेक जागतिक फंड्स बॉन्ड्स आणि डॉलर आधारित गुंतवणुकीकडे झुकताना दिसत आहेत. याचा थेट फटका सोन्याच्या मागणीला बसतो आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात जर हीच प्रवृत्ती कायम राहिली तर पुढील काळात सोन्याच्या किमतींवर अधिक दबाव येऊ शकतो असं तज्ज्ञांचं मत आहे.
भारतातील सराफा बाजारातही याचे स्पष्ट संकेत दिसत आहेत. अनेक मोठ्या बाजारांमध्ये व्यवहाराचं प्रमाण कमी झालेलं आहे. ग्राहक येतात, चौकशी करतात, दर विचारतात, पण प्रत्यक्ष खरेदीचा निर्णय पुढे ढकलतात. थोडे दिवस थांबू, दर खाली आले तर घेऊ, ही मानसिकता सध्या मोठ्या प्रमाणावर दिसून येते. यामुळेच बाजारात एक प्रकारची शांतता जाणवते आहे. पण ही शांतता स्थिरतेची नसून अनिश्चिततेची आहे. ग्रामीण भागातील मागणी देखील यंदा अपेक्षेप्रमाणे जोरदार दिसत नाही. शेतीमालाचे दर, पावसाची स्थिती आणि एकूण ग्रामीण अर्थव्यवस्था याचा थेट परिणाम सोन्याच्या खरेदीवर होतो. जर ग्रामीण उत्पन्नावर दबाव राहिला तर सोन्याची मागणी मर्यादित राहण्याची शक्यता वाढते. हे देखील सोन्याच्या किमतींसाठी नकारात्मक संकेत मानले जात आहेत. सरकारकडून येणाऱ्या धोरणात्मक निर्णयांकडे बाजाराचं लक्ष अधिक तीव्र झालं आहे. सोन्याच्या आयातीवर नियंत्रण ठेवलं तर दर वाढू शकतात, तर आयात सुलभ झाली तर दरांवर दबाव येऊ शकतो. त्यामुळे कोणतीही अधिकृत घोषणा होण्याआधीच बाजारात अफवा, अंदाज आणि चर्चांना उधाण येत आहे. याच कारणामुळे दरांमध्ये अचानक चढउतार पाहायला मिळत आहेत. डिजिटल माध्यमांचा प्रभावही आता दुर्लक्षित करता येणार नाही. सोशल मीडियावर पसरलेल्या बातम्या, विश्लेषणाचे व्हिडिओ आणि आत्ता घ्या किंवा आत्ता थांबा असे सल्ले यामुळे सामान्य ग्राहक अधिकच गोंधळात पडतो आहे. काही वेळा अपूर्ण किंवा अतिशयोक्त माहितीमुळे चुकीचे निर्णय घेतले जातात आणि नंतर त्याचा आर्थिक फटका बसतो. त्यामुळे तज्ज्ञ अधिकृत माहिती आणि विश्वासार्ह स्रोतांवरच अवलंबून राहण्याचा सल्ला देत आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीवर पाहिलं तर एखादी अनपेक्षित घटना सोन्याच्या दरांना काही तासात पूर्णपणे वेगळी दिशा देऊ शकते. युद्धजन्य परिस्थिती, आर्थिक निर्बंध, मध्यवर्ती बँकांचे निर्णय किंवा मोठ्या देशांची धोरणात्मक वक्तव्य या सगळ्याचा परिणाम थेट सोन्यावर होतो. त्यामुळे आजचा सोन्याचा बाजार हा केवळ मागणी पुरवठ्याचा खेळ राहिलेला नसून तो जागतिक घडामोडींचा आरसा बनलेला आहे. या सगळ्या परिस्थितीत दीर्घकालीन गुंतवणूकदारांसाठी एक महत्त्वाचा संदेश आहे. सोनं हे अल्पकालीन नफ्यासाठी नव्हे तर दीर्घकालीन स्थैर्यासाठी योग्य मानलं जातं. त्यामुळे दर रोजच्या चढउतारांकडे पाहून घाईघाईने निर्णय घेणं टाळणंच जास्त शहाणपणाचं ठरेल. योग्य वेळ, योग्य प्रमाण आणि योग्य उद्दिष्ट लक्षात ठेवून केलेली गुंतवणूकच पुढे फायदेशीर ठरू शकते. एकंदरीत पाहिलं तर सोन्याच्या बाजारात सध्या बाहेरून शांतता असली तरी आतमध्ये मोठ्या हालचाली सुरू आहेत. आजचे दर हे केवळ एका टप्प्याचं चित्र आहे. पुढील काही आठवड्यात बाजार कोणती दिशा घेतो यावर गुंतवणूकदारांचे निर्णय, व्यापाऱ्यांची रणनीती आणि सामान्य माणसाचं आर्थिक नियोजन अवलंबून राहणार आहे. त्यामुळे सोन्याकडे पाहताना भावना नव्हे तर माहिती आणि अभ्यास हाच सध्या सर्वात मोठा आधार ठरणार आहे.